शिक्षण व शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार नेहमीच प्रयत्नशील, प्राध्यापक शेखर शहा. महायुती सरकारने क्रीडा क्षेत्रासाठी भरीव योगदान दिलं आहे. शिक्षण व शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे महायुती सरकार नेहमीच प्रयत्नशील आहे. सामान्यांचे प्रश्न व शिक्षण विभागातील प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार कायम प्रयत्नशील राहणार आहे. त्यासाठी राहुल आवाडे यांना पाठबळ देणं गरजेचं असल्याचं मत प्राध्यापक शेखर शहा यांनी व्यक्त केले. पाहुयात पुढे काय म्हणतात ते.
आज या ठिकाणी आमच्या भाजप महायुतीच्या वेगवेगळ्या झंझावत सभा या ठिकाणी वेगवेगळ्या झाल्या. अमित भाईंची सभा जोरदार झाली, त्यानंतर शहापूर चौकात माननीय गडकरी साहेबांची सभा झाली आणि त्याही सभेपेक्षा उच्चांकी सभा थोरात चौकातील शिवाजी खवरे विकली मार्केट या ठिकाणी या सभेचं नियोजन केलेलं आहे. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी महिला बंधू भगिनी युवक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आजपर्यंतच्या इचलकरंजीच्या इतिहासातील ही सर्वात मोठी सभा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, याचा आनंद आपण घ्या. या युती सरकारनं क्रीडा क्षेत्रासाठी अत्यंत चांगलं भरीव काम केलेलं आहे आणि अजून यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्यासुद्धा त्रुटी तयार करून घ्यायचं काम युद्धपातळीवर आम्ही करून घेतलेलं आहे. यानंतर येणारे युती सरकार आहे त्यावर चांगले निर्णय होतील आणि शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, शिक्षण क्षेत्राचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही याचा पाठपुरावा केलेला आहे. काही प्रश्न अपुरे आहेत, शिक्षकांच्यासाठी अपुरे आहेत, काही विद्यार्थ्यांच्यासाठी आहेत आणि शिक्षण संस्थेसाठी आहेत, ते सुद्धा पूर्ण करून घेऊन सर्वांना चांगला या युती सरकारचा फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. या सभेसाठी माननीय इचलकरंजी विधानसभेचे उमेदवार माननीय राहुल प्रकाश आवाडे यांची खूण आहे कमळ 4 नंबर या ठिकाणी त्यांची खूण आहे. 4 नंबरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा. आता विजय झालेलाच आहे असं सर्व लोकांच्यातून आम्हाला समजत आहे आणि याही पुढील काळात भाजप आपल्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहील अशी ग्वाही देतो.
शेखर शहा. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.